स्त्री जन्मा ही तुझी कहाणी, हृदयी अमृत नयनी पाणी, तुझिया पोटी अवतरती नर, अन्यायच करती ते तुझ्यावर, दासी म्हणून नमविती चरणी, कुशीत तुझिया पुरुष धुरंधर, अबला ठरशी तू जगावर, दशा तुझी ही केविलवाणी, सुंदरता तुझ दिली देवे, तुझी तुला तरी ती न पेलवे, क्षणात ठरसी तूच पापिनी. आजही आपण पाहतो स्त्रियांना समाजामध्ये मान सन्मान नाही, घरामध्ये मान सन्मान नाही. स्त्री ही वात्सल्याचा अखंड वाहता झरा आहे आणि तो वाहतच राहील, फक्त त्याचा आनंद घेता यायला पाहिजे. उगाचच म्हणतात का, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती सर्व जगाते उद्धारी. तिला डायरेक्ट नाही तर इनडायरेक्ट टॉर्चर केलं केलं जातं, इमोशनली तिच्यावर अत्याचार केला जातो. तिला न्याय द्यायला हवा. एक बहीण, एक सखी, एक मैत्रीण, एक अर्धांगिनी वाचवायला हवी, तरच जग टिकेल. आणि स्त्रीला मान सन्मान दिला तरच समाधानही नांदेल, सावित्रीचा वसा जपला जाईल, सीतेला न्याय मिळेल, मीरेला मान मिळेल आणि अहिल्याचा उद्धार होईल. आजच्या काळामध्ये स्त्री स्वतंत्र बनवायची असेल तर तिला कौटुंबिक, सामाजिक सर्व स्तरामध्ये मान मिळायला हवे. तिच्यावर अन्याय अत्याचार करणाऱ्यांना कठोर शिक्षा व्हायला हवी. संसाराचं एक चाक म्हणून तिला मान द्यायला हवा, तिला जपायला हवं, तिला मान सन्मान द्यायला हवा. आजच्या परिस्थितीमध्ये जुन्या काळापासूनच स्त्रीला हे एक बेडी ठोकलेली आहे पायामध्ये. चितेवरच्या कळ्या वसंत गायकवाड यांच्या कादंबरीमध्ये तुम्ही पाहता, वाचली तर सर्वांच्या लक्षात येईल की स्त्री ही मध्ये किती सहनशक्ती आहे. पुरुषाच्या जवळपास दुप्पट तिप्पट सहनशक्ती ही स्त्रीपाशी आहे. आणि समाजामध्ये म्हणतात पुरुषामध्ये जास्त कर्तृत्ववान होण्याचे सर्व गुण असतात, परंतु जर स्त्रीला संधी दिली, स्त्रीला जर तेवढं स्वातंत्र्य दिलं, स्त्रीला जर सपोर्ट केला किंवा स्त्रीला जर हे करू नको, ते करू नको, असं करू नको, घरातच राहा, हे जर बंधनं नसले तर स्त्री ही पुरुषापेक्षा नक्कीच पुढे जाऊ शकते. समाजामध्ये आदर्श निर्माण करणाऱ्या स्त्रियांमध्ये आपण पाहतो Mother Teresa, Swaminathan, P T Usha, Sunita Williams, Kalpana Chawla, Pratibhatai Patil अशा यशस्वी स्त्रियांची खूप मोठी यादी तयार होईल. प्रत्येक स्त्रीची ही दुःख भरी कहाणी आहे, ज्याच्यामध्ये प्रचंड दुःख, वेदना आणि एक आर्त हाक आहे.